MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांचा भव्य नागरी सत्काराचे आयोजन. कळंब, दिनांक पंधरा. महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ उत्तमरावजी देशमुख प्रचंड मताधिक्याने निवडून आल्याबद्दल दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवार, वेळ सकाळी अकरा वाजता गोरद बुद्रुक, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथे भव्य नागरी सत्कार पेढा तुला कार्यक्रमाचे आयोजन गोरद गावचे सरपंच अजुभाऊ पडाळकर व मित्रपरिवार यांच्या वतीने आयोजन करण्यात आलेले आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी मंत्री माणिकरावजी ठाकरे, प्रमुख अतिथी म्हणून संजय भाऊ ठाकरे, प्रदे- प्रदेशाध्यक्ष राजीव गांधी पंचायत राज संघटन संतोष शंकर लालजी जयस्वाल, सामाजिक कार्यकर्ता राजेंद्र गायकवाड, संपर्क प्रमुख शिवसेना उबाठा गट किशोर भाऊ इंगळे, जिल्हा प्रमुख शिवसेना उबाठा गट राजूभाऊ चांदेकर, जिल्हाध्यक्ष राजीव गांधी पंचायत राज संघटन कल्पनाताई दरवई, जिल्हा प्रमुख महिला आघाडी उबाठा गट अमोल ढोपेकर, युवा सेना जिल्हा प्रमुख शिवसेना उबाठा गट राजूभाऊ मांडवकर, उपजिल्हा प्रमुख मनीषाताई काटे, राष्ट्रवादी शरद पवार गट दिगंबरराव मस्के, तालुका प्रमुख शिवसेना उबाठा गट वंदनाताई गेडाम, सरचिटणीस उलगुलान संघटना इत्यादींची प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. कळंब, राळेगाव, तालुका दोडमाहा, डोंगरखर्डा परिसरातील नागरिकांनी आपल्या समस्या, तक्रारी यांची निवेदन सादर करावे व मोठ्या संख्येने परिसरातील नागरिकांनी सदर कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन राजूभाऊ पडळकर व मित्रपरिवार यांच्या वतीने करण्यात येत आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.
नमस्कार, मी गट ग्रामपंचायत मुसळ येथील सरपंच विजय उर्फ अजुभाऊ पडाळकर आपल्या येथील समस्त ग्रामस्थांना विनंती करतो की खोरद बुद्रुक येथे सतरा सात दोन हजार चोवीस रोजी वेळ दुपारी बारा वाजता माननीय नवनि नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ उत्तमराव देशमुख यांचा नागरी सत्कार व पेढे तुला करण्याचं ठरवलेलं आहे. त्यानिमित्ताने परिसरातील सर्व नागरिकांनी आपापल्या गावातील ज्या काही समस्या वगैरे असतील ते सर्व निवेदन घेऊन खोरद बुद्रुक येथे बु सतरा तारखेला दुपारी बारा वाजता पोहोचावं अशी मी माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो.